सांगली होलसेल व रिटेल मोबाईल असोसिएशनतर्फे वाढत्या गुन्हेगारीवर कारवाई व्हावी म्हणून कलेक्टर व SP यांना निवेदन. दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी 12 वाजता भैरवनाथ mobile shoppe, ST stand road, Indira residency apartment, Sangli येथे मोबाईल दुकानात अनोळखी इसमांनी येऊन त्यांच्याकडील मोबाईलला स्क्रॅचगार्ड ग्लास लावण्याच्या किमतीच्या वादावरून भांडण करून ठार मारले. त्याकरिता सांगली होलसेल व रिटेल मोबाईल असोसिएशनतर्फे वाढत्या गुन्हेगारीवर कारवाई व्हावी म्हणून कलेक्टर व SP office येथे निवेदन आज दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी 11 वाजता सर्व मोबाईल विक्री दुरुस्ती व असोसिएशनचे पदाधिकारी मिळून देणार आहेत.
विपुल विपुल अमृतपुरे यासाठी सगळेजण आपण एकत्र झालोय. हे असं प्रकरण परत होता कामा नये यासाठी आलोय. आज काय करायचं? आज जसं बंद ठेवलंय तसंच अजून कंटिन्यू बंद ठेवायचं आहे. आज आपण जे बाकीचे राहिले त्यांना जाऊन निवेदन करू की हा बंद ठेवा आणि ही गोष्ट उद्या 11 वाजता सगळ्यांनी एकत्र यायचं आहे. त्याच्यासाठी झुलेलाल चौकात सगळ्यांनी 11 वाजता यायचं आहे, कारण की 11 वाजता आपल्याला निवेदन द्यायला जायचं कलेक्टर ऑफिसला आणि SP ऑफिसला. यासाठी एकत्र यायचं आहे सगळ्यांनी. हां, मोबाईल असोसिएशन सगळ्यांनी किंवा होलसेल व्यापारी सगळ्यांनी यायचं आहे.